हाय गाईज, आज मी चालली आहे माझ्या गावी आणि जाताना लागला पाऊस. आता पाऊस लागला तर चहा आणि क्रीम रोल तो बनता है ना. मग मी पोचले माझ्या घरी. हे आहे माझं घर आणि हे आहे माझ्या घराचं राखणदार. याचं नाव आहे शिरू आणि याचं नाव आहे मोती. पण दोघांचं अजिबात नाही पटत. ह्या गोंडस मुलीचं नाव आम्ही ठेवलेलंच नाही आहे, त्यामुळे मला तुम्ही सजेस्ट करू शकता. त्यानंतर मी काढली अंगणातली बोरं, त्यानंतर पेरू. म्हणजे इथं आल्यानंतर आसपास फिरून काय आहे काय नाही हे पाहणं माझं फेवरेट काम आहे. पेरू हा अर्धा पक्ष्यांनी खाल्लेला होता, पण माझ्या इथे असं म्हणतात की पक्ष्यांनी खाल्लेली फळ ही जास्त गोड असतात. तर मी इथले दोन तीन पेरू घेऊन नंतर मी गे गेले घराच्या गच्चीवरती, कारण मला तिथून व्ह्यू बघायचा होता. हा आहे फ्रंट व्ह्यू आणि घराच्या समोर लेक असेल तर कोणाला नाही आवडणार. आणि हा आहे बॅक व्ह्यू. त्यानंतर मी खाली आले. खाली आले तर या मायलेकरांची भांडणं चालू होती. त्यांची भांडणं सोडून होईपर्यंत आला जोराचा पाऊस. आता इतकं सुंदर वातावरण झालं होतं या पावसात. तर इतक्या सुंदर वातावरणात चहाला नाही कोण म्हणणार, चहा तर पाहिजेच. असं होतं माझ्या गावाकडचं वातावरण. तर तुम्ही मला सांगा कसं वाटलं. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.